बारामतीतील नमो महारोजगार मेळाव्याचं निमंत्रण पवारांना न दिल्यावरून राऊतांनी फडणवीसांवर निशाणा साधला. फडणवीस आल्यापासून राज्यात घाणेरडं डर्टी पॉलिटिक्स सुरू आहे, अशी टीका राऊत यांनी केली. तर 2019 पासून राऊतांमुळेच महाराष्ट्राच्या राजकारणाचा डर्टी पिक्चर झाला असून राऊत हे राजकारणातील सिल्क स्मिता असल्याचा टोला नितेश राणे यांनी लगावला आहे.
हा आपल्या पक्षाचा नाही म्हणून त्याला त्या कार्यक्रमाला बोलवायचंच नाही. हा महारोजगार मेळावा जो आहे तो का तुमच्या मातापित्यांचा, पिताश्रींचा आहे का? सरकारचा आहे. सरकारी योजना आहे ती, भाजपची किंवा शिंदे गँगची योजना नाही आहे ना. सरकारी योजना आणि विद्यमान खासदार आमदार त्या सरकारी योजनेचा भाग असतो आणि तुम्ही त्यांना बोलवत नाही तिकडे जाऊन. हे अशा प्रकारचं घाणेरडं डर्टी पॉलिटिक्स हे या महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस किंवा भाजप आल्यापासून सुरू झालं. याआधी असं होत नव्हतं, कधीच झालं नाही या राज्यामध्ये असं. हे डर्टी पॉलिटिक्स, हे गटारातलं राजकारण हे अलीकडच्या काळात सुरू झालं.
महाराष्ट्राचं राजकारण हे भारतीय जनता पक्ष आणि आदरणीय फडणवीस साहेबांमुळे डर्टी झालेलं आहे असं बोलणारा कोण आहे तर संजय राजाराम राऊत, ज्यांनी 2019 पासून महाराष्ट्राच्या राजकारणाचा डर्टी पिक्चर करून टाकलेला आहे आणि त्या चित्रपटामध्ये जशी ती सिल्क स्मिता होती तसे हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा सिल्क स्मिता आहे आणि रोज सकाळी आपलं थोबाड उघडून फक्त एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंटच करतो.